आयो, आत्या आल्यात. आज लय सकाळी सकाळी आत्या, काय काम काढलं? लय घाई घाई आल्या. बसा ना.
तू तर बोलूच नको ग. हा, लग्न जमलं तरी सांगितलं नाही मला. तसं तर लय आत्या आत्या करीत असती. हा.
अहो, अचानक जमलं त्यामुळे वेळ नाही भेटला तुम्हाला सांगायला.
बरं, तू आई बाप कुठे बसलेत मला दाखव चल, आणि इकडे बोलव त्यांना लवकर.
बाबा, ओ बाबा, आत्या आल्यात, या लवकर इकडं.
काय ग ताई, बोल ना, बस खुर्चीवर.
बघ आता पाहुण्यांना कसं सोप्यावर बसवितो आणि मला म्हणतोय खुर्चीवर बस. हम्म.
तसं काय नाही, सोप्यावर बस मग.
काय नको तोय सोपा, तुलाच राहू दे, माझं मी खुर्चीवर बसते.
有人。
आणि काय रे, हा पोरीचं लग्न जमवलं आणि मला सांगितलं पण नाही. मला सांग, इकडं मला पंचवीस एकर बाग आहे ते आणि तिकडं त्या पोराला पोरगी दिली. हा, आज किती पगार आहे त्या पोराला?
वीस हजार पगार आहे.
वीस हजार काय? आणि शेती किती त्याला?
तीन एकर आहे.
तीन एकर? तीन एकरात काय होतंय? इथं मला पंचवीस एकर बाग आहे ते. आणि काय का आई, हा माझ्या वेळेस तर मला लय ब- बागायत बघून दिलं पंचवीस एकर, आणि आता लय नातीचं कौतुक लागलंय ग तुला. हा, नोकरी नोकरी करते निसती. माझ्या वेळेस नाही आठवण आली का तुला नोकरीची? हा, तेव्हा तर मला एवढी मोठी शेती बघून दिली, तिथं माया पार बुट्टा पडला कामं करू करू. मला वाटलं आता तुझी नात देशील मला. मी साऱ्या माझ्या जावांना सांगून ठेवलं, माझ्या पोराच्या लग्नाचं मला काही टेन्शन नाही. हा, म्हणलं माया भाऊ देणार आहे मला सून, त्याची पोरगी देईन म्हणलं मला. तर तुम्ही इकडं लग्न जमून बसले.
अगं, त्या काळात शेतीच बघायचे, नोकरी नव्हतं बघत कोणी.
काय रे दादा, हा इकडं मला पंचवीस एकर बाग आहे ते आणि खुशाल त्या पोराला तू पोरगी दिली. हा, मला वाटलं मला पोरगी देशील तू सून म्हणून, तर कसलं काय? हा, इकडं मला सांगितलं नाही काय नाही, मनानेच लग्न जमून मोकळे झाले. म्हणून मला आता खबरच घ्यावा तुमची, म्हणून मी एवढ्या सकाळ सकाळ आले. माझं लय आता मस्त गरम झालेलं आहे. हा, आणि काय गं आई, हा माझ्या वेळेस मला पंचवीस एकर बागायत बघून दिलं. हा, तिथं काम करू करू माझा पार भुट्टा पडलाय. हा, मला वाटलं आता तुझी नात देशील मला सून, तर तिकडं दिली नोकरीवाल्याला. आता नाही ते तुला नातीचं कौतुक आलंय ग. हा, माझ्या वेळेस नाही दिसलं काय तुला नोकरीवालं?
तू शिकली नाही तेव्हा लई, मग काय करायचं सांग.
काय बाई, ज्याचं त्याचं ज्याला त्यालाच बाई, आपलं काही नाही, कोण नाही आपलं कोण.
काय हो नणंदबाई, लई सकाळ सकाळ आल्यात तुम्ही आज, काय झालं?
हा आली का तू? तरी म्हणलं तू कुठं बसली अजून, तुझा तपास कस काय नाही? हा चोरून चोरून ऐकती काय आणि मग आली आली हळूच मागून.
नाही हो ताई, भांडी घाशीत होते मी.
माया भावाने मला अं, पोरगी दिली असती बरं का सून, पण तूच काहीतरी त्याच्या मनात भरलेला असणार आहे. तुला लई सारखं नोकरी नोकरी करीत असती ना. हा माझ्या पोराचं डोकं चालत नाही तरी सुद्धा मी त्याला म्हणलं बी एस सी ॲग्री कर आपलं, शिक काहीतरी, नाही तर तुझा मामा तुला पोरगी द्यायचा नाही. हा आणि तुम्ही तिकडं लग्न ल- लावून अं, जमून मोकळे झाले. हा मला सांगितलं सुद्धा नाही, एक शब्द ना सांगितलं नाही मला. आणि काय ग तू ग लय आत्या आत्या करीत असती फोनवर. हा आणि आता काय झालं ग? आणि वहिनी तू पण लय ताई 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 करीत असते आणि काल आणि तुझा आणि माझा फोन झाला ना, तरी तुम्हाला लग्न जमलेलं सांगितलं नाही.
काय ताई आल्यापासून बडबड लावली? थोडं बस, बोल जरा, शांत हो थोडी. कोणती साडी घ्यायची तुला ते सांग.
साडी का मला नको तुझी साडी बिडी काही, तर मी पाच पाच हजाराच्या साड्या घालणारी बाई आहे. हा तुमच्या हजार आणि दीड हजाराची साडी मला पटत असती कुठं, तुमची तुम्हालाच राहू द्या, काही नको मला साडी बिडी. मला लग्नाचं का नाही सांगितलं जमावल्याचं ते सांग पहिलं. तुम्हाला बी पोरगी नाही द्यायची? हा मग मी पण आता कायद्यानेच वागणारी बाई आहे. हा मी पण आता हिस्सा कसा घेते का नाही बघस तू. हा
असं नाही बोलावा बाई.
आई तुला वाटत असेल मी हिस्सा घेणार नाही, पण मी पण आता हिस्सा घेऊनच राहते का नाही बघ. हा तिकडं तुला तुझी नात द्यायची सुचली काय? तुला तुझ्या पोराला समजून सांगता नाही आलं का आपली बहीण आहे या, तिलाच पोरगी द्यावा, एवढी शेती पडली तिथं. हा तिकडं वीस एक वीस हजार पगारवाल्या पोराला अं, तिकडं पोरगी द्यायची तुम्हाला, तर वीस हजारात काय व्हायचंय मला माहित नाही का? आठ हजार तर भाड्यालाच लागते ना, उरलेल्या बारा हजारात काय दिवा लावायचा आहे?
अहो ताई, तुम्हाला काय कमी हाय, कशाला उगाच राग राग करता?
मला काय कमी आहे? ती माझी शेती माझी आहे, पण तुम्हाला मी आता सोडित नसते बघ कनी. हा मला न सांगताच लग्न जमविता काय, मनानेच सगळं चाललंय तुमचं. तुम्हाला काय वाटतं माझ्या पोराचं लग्न होणार नाही काय? माझं पोरगं काय तसंच राहीन का? किती का स्थळांना ऊत आलाय त्याला. हा पण मी म्हटलं नको, आपलं कसं जवळचं आपलं पाहुण्यात आपलं भावाची केली म्हणजे कटकट नको डोक्याला. तू उगाच लांबचं आणलं म्हणजे अं, उगाच भांडणं तडणं, त्यापेक्षा आपलं भावाचे असलं दडपल्या चोपल्या आपल्या आपल्यात राहतं. तर नाही बाई, तिकडं त्यांचं वेगळेच डोके चालत आहेत.
लग्नाला या मग सगळे तुम्ही.
लग्नाला काय येऊ ना लग्नाला, आता बघ कसं प्लॅन करूनच येतो आम्ही सगळे आता लग्नाला. हम्म.
थांबा ताई, बोलायच्या नादात पाया पडायचं राहूनच गेलं.
पाया काय आता नको पाया पडू तू, तुला बघ पाया पडायचीच वेळ आणते का नाही मी आता. हम्म. मी पण नावाची सविता नाही मग.
मी तिकडं सगळे माझ्या जावांना सांगितलंय, माझा दादा लय गुणाचा आहे मला आणि त्याची पोरगी देणार आहे. हा, आणि तुम्ही इकडं चांगलं चाललंय तुमचं. माझ्या जावा काय म्हणते ना आता मला लय मोठ्या तोऱ्यात सांगत होती, तुझा भाऊ तुला पोरगी देणार आहे, पोरगी देणार आहे. आणि बघ कसं लग्न करून टाकलं तिकडं आता.
अहो ताई, ते सगळं जाऊ द्या, चहा नाश्ता काय घेणार आहे ते तरी सांगा मला.
आजपासून तुम्ही माझी नाही आणि मी तुमची नाही. आता फ- लग्नाला बी फक्त असं अक्षता टाकायला येते का नाही बघ मी. हा, असं अक्षता टाकीन आणि लगेच निघून जाणार आहे, थांबणार नाही आता पाच मिनिटं सुद्धा. तो पाणी नको, नाश्ता जेवण काहीच नको मला. आता बघ मी कसा हिस्साच घेऊन राहते का नाही, तो पण कायद्याने. चल जाते मी आता.
अहो आता थांबा थांबा थांबा, जाऊ नका.